पूर्वी कासारवडवली ते वडाळा असलेली मेट्रो आम्ही गायमुख ते वडाळा केली आणि ह्या गायमुख ते वडाळा मेट्रोमुळे प्रामुख्यानं घोडबंदरवासियांना तर न्याय मिळणारच आहे, पण शहरातल्या इतर ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना सुद्धा न्याय मिळणार आहे. मला आठवत आहे, मी Eknath Shinde साहेब आम्ही त्यावेळेस विरोधी पक्षामध्ये असताना पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि मुंबईला, पुण्याला, पिंपरी चिंचवडला जेव्हा मेट्रो धावत होती तेव्हा आम्ही निवेदन दिलं होतं की ठाण्याला सुद्धा अशी मेट्रो चालू व्हावी, कारण पुणे पिंपरी चिंचवड आणि मुंबई तुपाशी, ठाणे का उपाशी असा प्रश्न आम्ही ज्यावेळेस विचारला तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की ठाण्यामध्ये मेट्रो जर चालू केली तर ती व्यवहार्य होणार नाही असा अहवाल आमच्याकडे आलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी ती नाकारली. पण नंतर दोन हजार चौदा साली जेव्हा मुख्यमंत्रीपदी आमचे Devendra Fadanvis विराजमान झाले त्यानंतर अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या कार्यक्रमाला ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये ते आले होते. त्या सत्काराच्या वेळेस मी आणि Eknath Shinde साहेबांनी त्यांना मेट्रोची प्रतिकृती भेट दिली. त्यावेळेस Eknath Shinde साहेब ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि ताबडतोब त्यांनी ती आमची विनंती मान्य केली. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पाठपुरावा शिंदे साहेबांनी केला आणि ठाण्यालाही मेट्रो आज तुम्हाला चालताना दिसणार आहे. बावीस तारखेला, म्हणजे एकदम मुहूर्तसुद्धा चांगला, नवरात्रोत्सवाचा पहिला दिवस आहे. त्यामुळे अनेक आंदोलनं केली. ब सभागृहातून पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना मला शिंदे साहेबांना निलंबितसुद्धा ठाण्याच्या आणि मीरा भाईंदरच्या मेट्रोमुळे करावं लागलं होतं आणि आम्ही सगळं काही न्याय मागण्यासाठी ठाणेकरांसाठी आम्ही रस्त्यावर उतरलो होतो आणि त्यामुळे एक विधानसभेचा सदस्य म्हणून आम्हाला निलंबित जरी केलं तरी ही मेट्रो झालीच पाहिजे ह्या मताचे आम्ही होतो आणि आमचं सरकार आलं. Mahayuti च्या सरकारमध्ये Devendra Fadanvis यांनी पाया रचला. मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde साहेब झाल्यानंतर त्यांनी अजून त्याच्यावर कळस चढवला आणि आज ठाणेकरांना ही मेट्रो आता दिसते. त्यामुळे मेट्रोमुळे ठाणेकरांचा फायदा तर होणार आहे, पण घोडबंदरवासियांचा सर्वात जास्त फायदा ह्यासाठी होणार आहे की वाहनं रस्त्यावर कमी उतरतील आणि त्यामुळे घोडबंदरची जी वाहतूक कोंडी आता जगप्रसिद्ध झालेली आहे ती वाहतूक कोंडी कुठेही आता भविष्यामध्ये होणार नाही मेट्रो झाल्यानंतर.
दोन हजार चौदा ते पंधरा वर्ष लोटलेली आहे. दोन हजार अकराला तुम्ही विरोधी पक्षात होतात, मात्र आता मेट्रोच्या ट्रायल रनच्या वेळेस आपण सत्ताधारी पक्षात पण आहात आणि मंत्री सुद्धा आहात. काय नेमक्या भावना?
नाही, खूप, कारण शेवटी सगळ्यात जास्त फायदा हा माझ्या मतदारसंघातील जनतेला होणार आहे, कारण घोडबंदरवासियांचे स्वप्न होतं आणि मी स्वप्न दाखवलं होतं. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या प्रत्येक माझ्या जे मी लोकांसाठी कार्य अहवाल प्रसिद्ध केला होता त्यामध्ये मेट्रोचं स्वप्न सर्वसामान्य जनतेला मी दाखवलं आणि माझ्या सरकारनं माझे नेते असलेल्या Eknath Shinde साहेबांमुळे आणि Devendra Fadanvis साहेबांमुळे हे स्वप्न आमचं ठाणेकरांचं नव्हे तर Pratap Sarnaik आंच्या माध्यमातून ठाणेकरांनी बघितलेलं, घोडबंदरवासियांनी बघितलेलं स्वप्न साकार होत आहे. याचा अजून यापेक्षा कुठला आनंद एका सर्वसामान्य लोकप्रतिनिधींना नसतो.
सर, वाहतूक कोंडीमुळे ठाणेकर त्रस्त झालेले आहेत. तुम्ही आधी देखील एक अध्यादेश काढला होता, अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या की अवजड वाहनं ठाण्यातून फिरू देऊ नका, मात्र जैसे ते चित्र पाहायला मिळालं. आता उपमुख्यमंत्र्यांनी देखील आदेश काढून देखील अवजड वाहनं येत आहेत. मनसे देखील या सगळ्याच्या विरोधात आक्रमक भूमिका.
बघा काय झालंय की काही चांगल्या गोष्टी करत असताना त्यामध्ये प्रत्येक वेळेस राजकारण आणलं जातं. महापालिकेच्या निवडणुका तोंडावर असल्याकारणानं सगळ्या जो तो राजकीय पक्षाचा नेता उठतो आणि ह्या वाहतूक कोंडी किंवा इतर प्रश्नांवर लक्ष घालतो. ह्यातून काहीतरी मार्ग काढावा ह्या मताशी आम्ही नाही आहोत का? आम्ही राज्याचे मंत्री आहोत. ठाणेकरांवर अतोनात प्रेम करणारे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांचे या या घोडबंदरवासियांवर विशेष प्रेम आहे, त्यामुळे ते सातत्यानं बैठक घेतात. गेल्याच आठवड्यामध्ये त्यांनी रविवारच्या दिवशी रात्री स्वतःच्या बंगल्यामध्ये बैठक घेऊन ह्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना वगैरे बोलवलं आणि त्यांना निक्षून सांगितलं की वाहतूक कोंडीमुळे अनेक अपघात होत आहेत, अनेक लोकांना आपल्याला कामावर जायला उशीर होतोय, त्यामुळे वाहतूक कोंडी सोडवणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे त्यांनी रात्री बारा नंतर जे आहे ते हेवी व्हेकलला बंदी आणली आणि त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना थोडासा त्रास सहन करावा लागतो, परंतु शेवटी घोडबंदर वासियांना तरी कुठे कुठवर किती वेळ थांबावं हा प्रश्न आहे. त्यामुळे Eknath Shinde साहेब मी स्वतः लक्ष घालतो आणि ह्या वाहतूक कोंडी जशी लवकरात लवकर सुटेल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
काल वसई वसईमधून काल एक नऊ सोळा महिने
हो, काल एका एका मुलाचा मृत्यू झाला. दोन वर्षाचा एक मुलगा होता आणि वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झालेल्या ॲम्ब्युलन्समध्येच त्याचा मृत्यू झाल्याच्या बातम्या मी आम्ही बघितलेल्या आहे. अतिशय दुःखदायक ही घटना आहे. अशा घटना पुन्हा परत होऊ नये, त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सर्व सक्षम अधिकाऱ्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार यांना सुद्धा तशा सूचना दिलेल्या आहेत आणि ठाण्याच्या डी सी पी ट्रॅफिकना सुद्धा सूचना केलेल्या आहेत की असे वाहतूक कोंडीमुळे अनेक वेळा असे जे प्रकार घडतात ते घडता कामा नये. लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या दृष्टीने ते योग्य नाही आहे. तर आम्ही अशा वारंवार घटना जर घडत असेल तर काहीतरी यावर तोडगा काढणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्या माध्यमातून तोडगा काढायचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, संजय राऊत असं म्हणतायत की राजन विचारे यांनी त्याग केला म्हणून Eknath Shinde पुढे आलेले आहेत, त्यामुळे Eknath Shinde यांनी राजन विचारे यांचे पाय धुवून त्यांचं तीर्थदर्शन केलं.
राजन विचारे नावाच्या दगडाला Eknath Shinde साहेबांनी शेंदूर फासला म्हणून राजन विचारे ठाण्याचे खासदार होऊ शकले. आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्यांनी लोकसभेला पराभव झाला, विधानसभेला पराभव झाला, आता त्यांनी महापालिकेला निवडणूक लढून दाखवावी आणि निवडून येऊन दाखवावं, तर असं आम्ही मानू की खऱ्या अर्थानं ते शिवसैनिक म्हणून रस्त्यावर उतरून काम करत होते आणि सर्वसामान्यांच्या मतदानाच्या माध्यमातून ते निवडून येत होते. अहो, Eknath Shinde साहेबांचा पाठिंबा नसेल किंवा त्यांचा जर वरदहस्त नसेल तर राजन विचारे विधानसभा लोकसभा निवडून येऊ शकले असते का? हे सगळं किमया जी आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आणि Eknath Shinde साहेबांची आहे. राजन विचारेंचं त्यात काही योगदान नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.